रुपाली दत्तराव कोरडे, गाव कानेगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
बोला.
माझा अनुभव असा आहे की माझ्या पोटामध्ये ओरिओ सीड्सची गाठ फुटली होती.
कशाची?
Oreo seeds.
बर.
त्याचं एक ऑपरेशन झालं. महाराजांना फोन केलता. त्यांनी सांगितलं ऑपरेशन करायला. नोव्हेंबर महिन्यामध्ये झालं होतं, 6 नोव्हेंबरला. त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये लगेच मला डॉक्टरांनी सांगितलं दुसरी पण गाठ काढून घ्यावी लागते. सूज आली होती त्या गाठीवरती. मला बसता पण येत नव्हतं, म्हणजे असं खाली बसलं तर उठता येत नव्हतं, झोपायला पण त्रास व्हायचा, सारखं पोट दुखायचं माझं. महाराजांना घरी, मिस्टरांनी महाराजांना घरी बोलवलं.
दत्ताची बायको ना तू?
हा.
दत्ता कोरडे.
हा.
कुठे तो?
आणि महाराजांनी आशीर्वाद दिला, माझ्या अंगावरनं हात फिरवला आणि एक फळ दिलं खायला, सफरचंद. त्याने लगेच दुसऱ्या दिवशी मला लगेच बरं वाटलं नाही का. मग सोनोग्राफी केली तर डॉक्टरांनी सांगितलं आता ऑपरेशनची गरज नाही. माझे 100% पूर्ण बरं झालं होतं.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. ताई सांगते सोनोग्राफी केली, गाठ होती. नीट आहे का? अभ्यासपूर्वक बोलतोय, मोबाईल असं मोगम नाही बोलत आहे. हा माणूस पुण्यामध्ये राहतो, फार मोठा माणूस आहे, लिफ्ट बनवणारा. बंगल्याला लिफ्ट असते का वरी चढायला खाली उतरायला, ती बनवणारा माणूस आहे. बरोबर आहे ना? इथं इथं इकडून उभा राहा, बायकोची इकडून चिटकून उभा राहा, असं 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 चिटकून उभा राहा. हा माणूस लिफ्ट बनवतोय, येडा नाही, अशिक्षित नाही, आडमोठा नाही, आहे का? ज्या अर्थी आपल्या घराला 14व्या 15व्या मजल्यावर नेणारी लिफ्ट बनवणारा माणूस येडा असेल का? बोला ना. गाठ आलेली आहे, त्या गाठीचं ऑपरेशन करणं पहिल्यांदा गरजेचं होतं. मी इथून फोनवर सांगितलं गाठीचं ऑपरेशन करून घ्यावं लागेल पहिल्या. पुन्हा नंतर तशीच गाठ उमजली. पुन्हा त्यांनी मला फोन केला आणि मला सांगितलं, महाराज तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी घरी यावं लागेल, घरामध्ये फार मोठी पीडा दिसते, पीडा जाणवते आणि गाठ काय कमी होत नाही. अक्षरशः आम्ही गेलो तर बायको त्याची अशी कोलमडून पडलेली होती, कोमेजून पडलेली होती, गाठ आलेली होती पोटामध्ये. आणि ते मग त्यावेळी तिला फळ खायला दिलं. फळ खायला दिलं आणि ज्या ठिकाणी गाठ आहे त्या गाठीवर असा हात फिरवला गेला, आशीर्वाद दिला. आता ती ताई सांगते सोनोग्राफी केली तर ती गाठ त्याच्यामध्ये सापडत नाही. कुठे गेली? ताई सांगते स्वतः. आणि हा सूर्य हा जयद्रथ समोर आहे. मी स्वतः म्हणत नाही, जिरली. हा त्यांचा अनुभव आहे. किती अनुभव महत्वाचा, किती छान आहे. मोठ्या आवाजामध्ये.